लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 4 मार्चच्या भागामध्ये अजून कला न आल्यामुळे बायका चर्चा करायला लागतात. एक बहीण लग्न मंडपातून पळून गेली आणि ही ही गोंधळातून पळून गेली की काय? त्यावेळेला रजनी म्हणते, नवीन नवरी आहे ना ती, थोडा तिला उशीर तर लागणारच तयार व्हायला, मी बघते, असं म्हणत रजनी आत जायला निघते. तोपर्यंत नैना विचार करत असते, पूर्ण फॅमिली तर इथे आहे, मग हा राहुल कुठे आहे? तेवढ्यात आता रजनी आत जाणार तर कला सुंदर तयार होऊन बाहेर येते. रजनी म्हणते, हे काय आली की? त्यावेळेला आबा म्हणतात, चांदेकरांची नातसून आलेली आहे. मग सगळेजण कौतुक करायला लागतात, किती छान दिसते, म्हणजे चांदेकरांची नातसून म्हणून शोभते बरं का, काय दागिने, काय ते तेज, खरंच. इकडे आता संगीता पण खुश होते आणि तिच्याकडे पाहत तिच्या डोळ्यात अश्रू येतात. लोक कलाचं कौतुक करतात म्हटल्यावरती सरोजचा जरासा रागरागच होत असतो. त्यावेळेला सगळेच जण आता कलाचं कौतुक करतात आणि कला आता गोंधळासाठी पाटावरती बसते. आणि आता मात्र इकडे लगेचच गोंधळी सांगतात की सासूबाईंनी गाठ मारून घ्या बरं. सासूबाई म्हणजे सरोज गाठ मारते तेव्हा बाजूच्या बायका म्हणतात, सरोज वहिनी अहो नाव घ्या नाव. मग आता सरोजला नाव घेण्यावाचून कोणताही पर्याय नसतो. सरोज नाव घेते, म्हणजे लग्न संसाराची गाठ आणि त्यात आबांनी दिला आशीर्वाद. आणि आज प्रदीपरावांचं नाव घेते, अद्वैतचा सुख होऊ दे संसार. यावरती बाजूच्या बायका म्हणतात, नाही हं, फक्त मुलाचं नाव घेऊन चालणार नाही, तुम्हाला सुनेचं पण नाव घ्यायला पाहिजे. मग तोच उखाणा परत रिपीट करत त्या आता सोबत कलाचं सुद्धा नाव घेते. म्हणजे सरोजला नकळतपणे अद्वैतसोबत कलाचं नाव जोडून तिलासुद्धा उखाण्यात नाव घ्यायला लागतंच. सगळ्या आजूबाजूला बायका बसलेल्या असतात, त्यामुळे सरोजला काही बोलताच येत नाही. सरोज पुन्हा उखाणा घेते. इकडे आता गोंधळी सांगत असतात तसे तसे विधी चालू होतात. संगीता डोळे भरून हे सगळं पाहत असते. अद्वैत मनाविरुद्ध सगळे विधी करत असतो. इकडे नैनाचं मात्र आता राहुलला शोधणं चालू असतं. कुठे आहे हा, कुठे आहे हा, असं म्हणत ती इकडे तिकडे त्याला शोधते. फायनली तिला राहुल दिसतो आणि राहुलला दिसते ती एक सुंदर वेट्रेस. ती नैना आहे त्याला माहीत नसतं, म्हणून तो तिचा पाठलाग करत तिला भेटायला जातो. तोपर्यंत अद्वैत कला हे जोगवा मागण्यासाठी 5 घरं फिरायला लागतात. काही घरांमध्ये जातात, तिथे जोगवा मागतात, तिथले सगळे लोक कलाचं कौतुक करतात. म्हणजे आजकालच्या मुलींना कुठच्या बोटाने कुंकू लावावं हे सुद्धा माहीत नाही, पण ही सून तुमची अगदी रीतीभाती व्यवस्थित माहिती आहेत बरं का तिला, असं म्हणत कलाचं कौतुक करत असतात. तोपर्यंत इकडे आता राहुल वेट्रेसला हाक मारतो, हे ब्युटिफुल, असं म्हटल्यावरती नैना मागे वळून पाहते, तोंडाचा मास्क हात काढते. नैनाला पाहिल्यावरती राहुलची हवाच जाते.
यावरती नैना म्हणते, मग तू ब्युटिफुल कुणाला म्हटला? राहुल म्हणतो, अगं तुलाच, असं काय करतेस? यावरती मात्र आता नैना म्हणते, राहुल तू माझ्यापासून पळण्याचा प्रयत्न करतोयस. तुला काय वाटलं मला हे सगळं कळणार नाही का? तू माझे फोन अवॉइड करतोयस आणि आत्ता मी इथे आले तर ब्युटिफुल म्हणून हाक कुणाला मारलीस? यावरती राहुल म्हणतो, तुला सांगितलंय ना आत्ता ही सिच्युएशन नाही आहे की मी माझ्या घरच्यांना काही सांगू शकेन. तू इथे आलीसच का? तुला किती वेळा सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये माझ्या इथे येऊन तमाशा करू नकोस. यावरती नैना म्हणते, तमाशा मी करते, तू तमाशा करतोयस. तू बऱ्या बोलाने जर तुझं प्रॉमिस पाळलं नाहीस ना तर तुला वाटत असेल की नैना खरे कुणाकडूनही फसवून घेईन, तर मी कुणाकडूनही फसणारी मुलगी नाही आहे. मी तुला फसवेन, लक्षात ठेव. आत्ता या सगळ्यांच्या समोर जाऊन तू माझ्यासोबत जे केलेस ते सांगेन, असं म्हणत नैना राहुलला धमकी देत असते. तोपर्यंत कला दुसऱ्या घरी जाते. तिथे सुद्धा कलाचं कौतुक होतं. चांदेकरांची सून अगदी चांदेकरांच्या घराण्याला शोभणारी आहे बरं का पोरी, असं म्हणत आता कलाला आशीर्वाद दिला जातो. दोघंजणं आता त्या बाईच्या पाया पडतात. पाया पडून उठताना कलाचा तोल जातो. अद्वैत तिला हाताला धरून सावरतो. कलाला सुद्धा आश्चर्य वाटतं. त्यावेळेला ती बाई म्हणते, असंच नवरा बायकोंनी एकमेकांची साथ द्या, एक सावरला दुसऱ्याने धरा, दुसरा पडत असेल दुसऱ्याने सावरा, असं म्हणत ती दोघांना एकमेकाच्या सोबत राहा असा आशीर्वाद देते. अद्वैत कलाचा हात सोडतो. मग दोघंजणं त्या बाईकडून जोगवा घेतात आणि पुढे जातात. जात असताना अद्वैतच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळेच विचार असतात, त्यामुळे तो जराही न थांबता घाईघाईत पुढे जात असतो आणि कला मात्र सावकाश येत असते, कारण तिच्या हातामध्ये जोगव्याचं ताट असतं. जोगव्याचं ताट हातामध्ये असल्यामुळे ती पुढे जाते. इकडे आता नैना सांगत असते, आत्ताच्या आत्ता इकडे सगळ्यांच्या समोर जाईन आणि त्यांना सांगेन की हा मला फसवतोय. राहुल म्हणतो, जा, तू मला धमकी देतेस का? जा सगळ्यांच्या समोर जा आणि सांग, बघूया कोण माझं काय बिघडवतंय ते. नैना म्हणते, इतक्या हलक्यात घेऊ नकोस हो मला, मला लग्नाचं वचन दिलंस ते वचन पूर्ण करेपर्यंत मी तुला पिच्छा सोडणार नाही. इकडे तोपर्यंत अद्वैत फास्ट चालत असतो. कला त्याला म्हणते, हळू चाल, अरे हळू चाल, माझ्या हातामध्ये जोगव्याचं ताट आहे, कारण गाठ बांधलेली असते. अद्वैत जसा जसा पुढे जाईल तशी तशी कला ओढली जात असते, पण अद्वैतचं लक्षच नसतं. त्याच्या डोक्यामध्ये बरेचसे विचार चालू असतात, विचारांचा नुसता डोक्यामध्ये गोंधळ चालू असतो. तो पुढे जातोय. मग कलाच थोडासा स्पीड वाढवते जेणेकरून जोगव्यामधले तांदूळ सांडू नये. आणि कला विचार करते, असा काय हा, म्हणजे ह्याचं लक्षच नाही आहे, आज याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चाललंय. इकडे तोपर्यंत नैना बाहेर सगळ्यांना सत्य सांगायला निघालेली असताना राहुल तिचा हात धरतो आणि म्हणतो, खबरदार, खबरदार, तुला काय वाटलं बाहेर जाऊन तू काही तमाशा करशील आणि मी ऐकू का? नैना म्हणते मग मी काय करू? राहुल म्हणतो तुला माहिती नसेल पण हे तू करू शकत नाहीस, मला थोडा वेळ दे. मी तुला म्हणतच नाही आहे की मी तुला फसवणार आहे म्हणून, मी तुझ्याशी लग्न करणार नाही म्हणून, मला थोडासा वेळ दे. या थोडासा वेळ दिलास तर त्या सगळ्यामध्ये मी नीट घरच्यांना समजवू शकेन, आत्ता ही सिच्युएशन नाही आहे. पण नैना ऐकायला तयार नसते. मग चार घरी जोगवा मागून अद्वैत आणि कला पुन्हा गोंधळाला येऊन बसतात. मग गोंधळी पुढचं सगळं सुरू करतात. दोघांच्या हातून पुढील पूजा होते. पूजा चालू असताना कलाचा हात अद्वैतच्या हाताला न लावता ती हात बाजूला घेते. तर आता गोंधळी सांगतात असं नाही हं चालणार, म्हणजे वहिनी साहेब आता कधीही जोड्याने बसाल तर नवऱ्याच्या हाताला हात लावूनच बसायचं. मग कला हात लावते. इकडे संगीता हे सगळं पाहत असते, डोळ्यातील अश्रू पुसत असते. कला अद्वैतच्या हातून गोंधळाची पूजा होत असताना गोंधळी सांगत असतात त्या त्याप्रमाणे कला आणि अद्वैत सगळी पूजा करत असतात. गोंधळी सांगत असतात ज्याप्रमाणे खंडेराया आणि बाणाई हे सगळे एकत्र होते त्याचप्रमाणे तुम्ही दोघांनी पण एकमेकाची साथ सोडायची नाही असं म्हणत गोंधळाचे जे विधी असतात ते पूर्ण होत असतात. आबा खूप खुश होत असतात. मग दिवटीचा खेळ रंगला जातो, दिवटी नाचवली जाते, सगळे पारंपरिक विधी पार पडत असतात. इकडे मात्र नैनाने तमाशा केलेला असतो. नैना म्हणते मी आत्ताच्या आत्ता बाहेर जाते आणि सगळ्यांना सत्य सांगते. राहुल म्हणतो ठीक आहे, पण ज्या गोष्टी तुला माहिती नाहीत ना त्या गोष्टी मी तुला सांगणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्याविरुद्ध पोलीस कंप्लेंट झालेली आहे. पोलीस कंप्लेंट केल्यामुळे जर आत्ता तू इथे गेलीस ना तर बाकी सगळं जाऊ दे, पण पहिले पोलीस येतील तुला पकडण्यासाठी. पोलीस तुला पकडायला येतील आणि मग मात्र तू काहीच करू शकत नाहीस. नैना म्हणते काय पोलीस कंप्लेंट? यावरती राहुल म्हणतो हो, आणि तेच सांगतोय मी तुला, म्हणून तू सध्या कुणाच्याही समोर येऊ नकोस. तू जर सध्या सगळ्यांच्या समोर आलीस तर मात्र तुझी पोलीस कंप्लेंट करून तुला पोलिसात दिलं जाईल, सध्या शांत बस. पोलीस म्हटल्यावरती थोडीशी नैना घाबरते आणि म्हणते राहुल तू मला धोका तर नाही ना देणार? राहुल म्हणतो नाही, मी तुला धोका देणार नाही आहे, माझं म्हणणं ऐक, तू फक्त आत्ता इथून निघून जा. असं म्हणत राहुल आता काहीही करून तू इथून निघून जा असं सांगण्यासाठी तिला पोलिसांची धमकी देतो. मग नैना थोडीशी घाबरते आणि तिकडून निघून जाते. आता सगळे विधी संपन्न झाल्यावरती सगळेजण दिवटीचा खेळ खेळतात आणि छानपैकी रंगलेला असताना कार्यक्रम सगळेजण एन्जॉय करत असतात. त्याच वेळेला मात्र आता अद्वैत कला यांची पूजा संपन्न होते. सरोज विचार करत असते कधी हा ड्रामा संपणार काय माहिती, तिला हे सगळं सहनच होत नसतं. अखेर पूजा झाल्यावरती दोघंजणं उभे राहतात. मग गोंधळे सांगतात आत्ता तुम्ही जेजुरीला गेल्याप्रमाणे, म्हणजे आपण जेजुरीला देवांचा आशीर्वाद घ्यायला कसे जातो त्याप्रमाणे आता तुम्ही तुमच्या बायकोला उचलून घ्यायचं आहे. म्हणजे 5 पायऱ्या जेजुरीला गेल्यावरती नवरा बायकोला उचलतो ना, त्याचप्रमाणे तुम्ही एक फेरी बायकोला उचलून पूर्ण करा.
अद्वैत थोडासा ऑकवर्ड होतो. त्यावेळेला गोंधळे म्हणतात, हक्काची बायको आहे ना तुमची, तुम्ही घ्या बरं सगळ्यांच्या समोर तिला उचलून. आता मात्र अद्वैतकडे काही पर्यायच नसतो कलाला उचलून घेण्याशिवाय. मग सगळ्यांच्या समोर तो कलाला उचलून घेतो. कलाला उचलून तो पूर्णपणे एक फेरी आता मारणार असतो. संगीता हे सगळं दृश्य पाहते आणि यळकोट यळकोट जय मल्हार असं जोराने ओरडते. छानपैकी संगीता उत्साहात असते, कारण आपल्या मुलीचं सुख तिच्या डोळ्याने पाहायला तिला खूप आनंद होत असतो. एक फेरी पूर्ण झाल्यावरती अद्वैत तिला खाली उतरतो. संगीताचा आवाज रोहिणीला ओळखीचा वाटतो, म्हणून रोहिणी इकडे तिकडे पाहायला लागते आणि ती विचार करते, अच्छा म्हणजे या इकडे आलेल्या आहेत तर बरोबर आहे, गोंधळामध्ये गोंधळ घातल्याशिवाय हा गोंधळ पूर्ण कसा व्हायचा असा विचार करत आता मात्र इकडे सफाई कामगाराच्या वेशामध्ये आलेल्या संगीताला बघून रोहिणीच्या डोक्यामध्ये कटकारस्थानं सुचतात. ती विचार करते, आता मी या चांदेकरांना आणि खऱ्यांना गोंधळ काय असतो हे सगळं दाखवते असा विचार करत रोहिणी आता खूप मोठा डाव खेळणार असते. इकडे मात्र विधी संपन्न होतात, म्हणजे गोंधळ जागरण संपन्न झालं असलं तरी एक विधी बाकी असतो, तो म्हणजे पूजा. आता पूजेच्या दिवशी रिसेप्शन टाईप पण एक प्रोग्राम ठेवलेला असतो. त्यावेळेला सगळे पत्रकार समोर आलेले असतात. पत्रकार समोर येतात आणि अद्वैतला म्हणतात, सर सर तुमचा आम्हाला एक बाईट हवा आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो, हो घ्या ना, माझे फोटो हवेत ना, घ्या माझे फोटो. असं म्हणत अद्वैत फोटोसाठी सामोरं जातो. त्यावेळेला पत्रकार म्हणतात, नाही नाही सर, तुमचा एकट्यांचा बाईट नको आहे बरं का, आम्हाला जोडीने बाईट हवे. आता अद्वैतचा नाईलाज होतो. कलाकडे येतो आणि ये काय करतेस इथे, आपण फोटो काढूया. कला म्हणते सगळ्यांच्या समोर प्रेमाने प्लीज बोललास ना तरच मी येईन. कला पण या गोष्टीचा फायदा घेते. आता अद्वैतला पत्रकारांच्या समोर तमाशा नको असतो. मग तो म्हणतो, प्लीज कला फोटो काढायला येशील का? कला म्हणते, हो तर प्लीज म्हटल्यावरती मी फोटो काढायला का नकार देईन. मग कला फोटो काढण्यासाठी समोर येते. दोघंजणं छानपैकी फोटो काढतात. आता मात्र पत्रकारांच्या समोर असं म्हणत आता मात्र अद्वैत कला यांचं सुंदर फोटो सेशन होतं. गोंधळ, जागरण, पूजा या सगळ्यामुळे अद्वैत कला आता हळूहळू एकमेकांच्या जवळ यायला लागलेत आणि इथून मालिका पाहायला आता फारच रंजक होत चाललेली आहे.